उद्या ट्रिप आहे काय कोण भाऊ?
हाव रे बाबा.
मग जायचं का नाही?
जायचं ना रे भाऊ.
हो, लय मजा येईन भाऊ. ए, पण आपल्याला काय काय न्यायचंय सहलीला सरनं सांगितलं नाही ना.
हो रे भो, लय मजा येईन. उद्या जायचंय ना आपल्याला. किती वाजता जायचं रे? पण आपल्याला काय काय न्यायचं?
सर सांगते काय काय न्यायचं, काय काय सगळं सांगते सर.
बर बर, सर आले रे, शांत बसा.
अरे मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का आपली सहल जाणार आहे उद्या?
हो सर, माहिती आहे ना. किती वाजता जाणार आहे? हो मुलांना, तुम्हाला टाइम सांगतो. आपल्याला पहाटे 5 वाजता जायचं आहे गोवा बीचवर. सर, आपल्याला काय काय लागणार आहे साहित्य? दोन ड्रेस आणि एक पाण्याची बॉटल घ्यायची आहे. बर बर, चला मग सगळ्यांनी सकाळी भेटू. सकाळी लवकर येणे, 5 वाजता.